नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नकली बंदुकीचा धाक दाखवून 30,000 ऑनलाईन रक्कम व 1.5 लाख रुपयाची सोन्याची चेन घेऊन फरार होणाऱ्या आरोपीस रबाले पोलिसांनी केली अटक. घनसोली कॉलनीत राहणाऱ्या एका परिवाराकडे 3 वर्षापूर्वी अरुण कदम नावाचा युवक कुक व चालक म्हणून काम करत होता. त्याने नोकरी सोडली होती, परंतु त्या कुटुंबाशी संबंध असल्यामुळे त्या आरोपीचे येणे जाणे होते. मात्र 14 ऑगस्टला सायंकाळी अरुण कदम या युवकाने नकली बंदुकीचा धाक दाखवून महिलेच्या खात्यातून ऑनलाईन रक्कम स्वतःच्या खात्यावर वळती करून 1.5 लाखाची गळ्यातील चेन घेऊन आरोपी पसार झाला होता. याबाबत महिलेने रबाले पोलीस स्टेशन येथे चोरी झाल्याची तक्रार व आरोपीचे वर्णन दिल्यामुळे काही तासातच आरोपीला अटक करण्यात आली असल्याचे रबाले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आणि त्यांच्या घरी संध्याकाळी 7:30 वाजता हा पूर्वी त्यांच्याकडे कुक आणि ड्रायव्हर म्हणून काम करणारा इसम होता. तो काम पैसे पूर्वी घेतलेले पैसे मागण्याच्या बहाण्याने गेला आणि त्यांना बंदुकी सदृश्य वस्तूचा धाक दाखवून त्यांच्याकडून 30,000 रुपये अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतले आणि ते कमी म्हणून त्यांच्या गळ्यातली चेन त्याने काढून द्यायला लावली आणि सदरचा गुन्हा हा दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनला 422/2024, कलम 309 (4) BNS नवीन कायद्याच्या आणि पूर्वीचा 392, म्हणजे जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे.
असं त्या महिलेला वगैरे त्यांनी कसा त्रास वगैरे दिला नाही, फक्त त्यांनी अमाऊंट आणि चेनच घेतली. असं काही बाकी त्यांनी काय महिलेला छेडछाड करण्याचा काय प्रयत्न केला?
नाही, त्यांच्याकडे पूर्वीपासून तो ओळखीचा होता, त्यामुळे त्याला घरात एंट्री मिळाली. खूप आणि खूप कम ड्रायव्हर म्हणून तो काम करत होता. 3 वर्ष काम केलेलं आहे आणि साधारण 8 ते 9 महिन्यापूर्वी त्यांनी तो जॉब सोडलेला आहे आणि त्यामुळे त्याला घरात एंट्री मिळाली. 58 वर्षाची महिला आहे आणि हे झाल्यानंतर तो तिथून पळून गेलेला आहे. त्याच्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आमचा तपास चालू झाला. तपासामध्ये त्या लेडीला फक्त त्याचं नाव माहिती आहे, तो कुठे राहत होता, फक्त घनसोली एरियामध्ये. अशा प्रकारे त्याचा आम्ही शोध घेतला. त्याचं डिटेल काढून त्याला आम्ही गुप्त बातमीदार आणि आमचे सोर्सेस आणि बाकी टेक्निकली ॲनालिसिस करून त्याला आम्ही काल ठाणे परिसरातून वैतीनगर इथून ताब्यात घेतलेलं आहे. आणि बाय नेम गुन्हा असल्यामुळे त्यांनी इमिजिएटली तो ॲग्री केला आणि अकॉर्डिंगली त्याने ती चेन ती रिकवर केलेली आहे त्याच्याकडून. अजून पैसे रिकवर करणं बाकी आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्याला हजर केलं होतं. त्याला 21 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. हा गुन्ह्याचा तपास आहे. आमचे डिटेक्शन ऑफिसर सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Kharat आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
पण तो आत्ता त्यांच्याकडे ड्युटीवर होता का? जे घटना घडली तेव्हा तो त्यांच्याकडे नोकरीला होता का?
नाही, त्याने साधारण 8 ते 9 महिन्यापूर्वी त्याने तो नोकरी सोडली आणि आता सध्या तो काही काम करत नाही.
आणि आता या तपासामध्ये त्याच्या यापूर्वी त्याच्यावर काही गुन्हे वगैरे असे दाखल किंवा तो काय असा या क्षेत्रातला असं काय तपासात निष्पन्न झालं का?
तपासामध्ये निष्पन्न, आता तपास चालू आहे. त्याच्या विरुद्ध त्याचा प्रिव्हियस अँटिसिडेंट आहे. 2015ला डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याने चेन स्नॅचिंग केल्याचा गुन्हा रजिस्टर्ड आहे आणि तो गुन्हा पेंडिंग आहे माननीय न्यायालयामध्ये. आता तपास चालू आहे. आता त्याने जी अमाऊंट जी रिकवर आपली ट्रान्सफर करून घेतलेली बँक अकाउंटमध्ये, ती रिकवर करणं बाकी आहे. त्यानंतर त्याने जे बंदूक सदृश्य वस्तू वापरली होती ती त्याच्याकडून रिकवर करणं बाकी आहे आणि तपासाचा भाग आहे तो आम्ही रिकवर करू.
ती.